चला भाऊ बहिणीनं का करंज्या चालल्यात करंज्या. दाजीचं चाललंय तिकडं काम. हे काय करंज्या चालल्यात तळायच्या. आता चूल पेटावली बाहेर, आता ऊन कमी झालं ना, टीव्ही बघत बघत केली. शिवन्या अ शिवन्य का करंज्या केल्या मस्त पैकी, परातभर केल्या ते. आता ही लय चिकट काम असतंय करंज्याचं भावा बहिणीनं. तुमच्या दाजीचं चाललंय तिकडं काम सकाळपासून.
काम चाललंय सकाळपासून. हे काय हे हिरवं शेडणं लावलं ना अख्खं बांबू बांधून.
सकाळ धरून चाललंय.
दाजीचं सकाळपासून चाललंय भावा बहिणी. ही लावलं ना कंपाऊंडच केलं ना दाजीने अख्खं.
आता झालं आहे ना ग?
हा इकडचं राहिलंय अजून बांधायचं, पण तार संपली वाटत. आता चांगलं पटांगण झालं. दोन प्राजक्ताची झाडं होत, त्यातलं एक काढलं, एक आहे ना ह्याच्या बुडातच होत. काय म्हणतात त्या उमराच्या झाडाच्या.
वो एक औरत के साथ बदतमीजी कर रहे थे, तो मैं देखती रहती क्या? इसलिए उनके सामने खड़ी हो गई थी ताकि उन्हें रोक सकूं।
किती राहिले अजून?
तो मुझे क्यों बचा रहे?
झालं.
लेकिन मेरे अरबाज को कैसे बचाऊं?
ओके.
कह रहे थे कि बड़ा अफसर है, कुछ भी कर सकते हैं।
लाडूची तयारी करायची अजून भावा बहिणीनं. लाडूची तयारी काय केली नाही अजून,
काम करते तो मैंने हाथ पकड़ा, मैं गाड़ी समझकर उनका हाथ जबरदस्ती पकड़ा और गलत लहजे में बात की।
पण आता करावी म्हणलं.
तो लगता है बाद में मैंने वो भी रिकॉर्ड किया।
अयो
ओ हेलो, कितना बोल है? पहले समझ लिया करो क्या बोलना है। डेविड सर को फूल ले जाना था, इसलिए जल्दी जल्दी में उन्हें गाड़ी में बिठा रहे थे और तुम यहाँ आराम से बैठ के क्या करने लगी?
तर का करंज्या कशा केल्यात नक्की सांगा. एवढ्याच केल्या ते, अजून थोडं पीठ राहिलंय पियाला म्हणलं तू शिवण्या कर म्हणलं, मी घेते तळून ही.
तळल्या आता चांगल्या बर का. कशा तळल्या? चांगल्या तळल्या. तर आता करंज्या बी आता अजून काय काय राहिलंय करायचं. अं, आता करंज्या काल तर काहीच नाही केलं भावा बहिणीनं, काल काय नाही केलं बाई. होय, काल लाडू ही करायचं चाललं होतं डोक्यात, पण काल काही नाही केलं.
हम्म.
अजून पीठ मळून ठेवलं तर संध्याकाळी असं टीव्ही बघत बघत केलं तरी होऊन जाईल उलसक. होय, म्हणलं अजून पीठ मळून ठेवलं तर संध्याकाळी टीव्ही टीव्ही बघत बघत आपलं असंच होऊन जाईल.
हं? मग काय
काय मग कशी काय दिवाळी? फटाकडे नाही दाजीला.
आमच्या गावा नशिबात फटाकडी
हा,
आमच्या गावा नशिबात फटाकडी
फटाकडे नशिबात नसते ती, फटाकडे आणावं लागते ती.
म्हणूनच म्हणलंय ना
काय दहा पाच रुपये आपलं जवळ असेल त्याची, ती काय नशिबात काय कपाळात बांधून आलेली. लय अवघड आहे नवऱ्याचं. एक गेली काय लाईट
कुठे ठेवली कडे
पिओ?
तार तार थोडी कमी पडली
तिथं बांधलेली वलाने फिलानेला आहे का बघा की.
नाही. पकड कुठे ठेवली कडे मी येतो ठेवली होती.
बघा बघा पकड, नाही तर
तार पकड इथं ठेवली होती.
एक तर माग बी एक पकड गेली अशीच.
ही तसले ह्याने केला होता, काय म्हणते ते कापायचं भावा बहिणीनं, ते कापायचं नसते भिंगरी. गेल्या वर्षी ह्याच्यात काय लक्ष्मी पूजनच्या टायमाला स्वीट होम मधनं आणल्या होत्या, चार का पाचच करंज्या एवढू एवढूल्याच आल्या होत्या <laughs> सत्तर का ऐंशी रुपयाच्या.
ती पण सपक झाड लागत होते. बळच खाल्ल्यात.
ती ह्याला आणलं होतं ना पूजनाला. आता सावली आल्यावर तर अजून बी भारी वाटेल बाहेर, पण वार सुटल्यावर चुलीचा जाळ जरा हलतो, नाही तर मग लय भारी होतो स्वयंपाक भावा बहिणीनं बाहेर.
ही हे कोपऱ्यात टाकून देऊ का मी ते सगळी?
हा मी म्हणलं की तुम्हाला ते तुकडं द्यायचं तिकडं कोपऱ्याला टाकून.
आता पुढं बाबा लावायचे काय
ते काय तिकडं कोपऱ्याला तिथलं काढलं ना,
ठीक आहे, पलीकडे तिथे असं आडवं हिरवं शेण टाकायचे आपले काय मित्रा बारीक लावून घ्यायचे, मित्रा गेली उघड
कित्ता गेला ना
आहे का नाही. त्या दिवशी ही रवलं, परत बांबू बांधलं, परत आज हे दिवसभर गेलं बांध.
आणि हे बी दिवस भेटले.
हा
इरबळत जात. मग आता कामच आहे ती तशी इरबळ जायचं.
हा मग.
लाडूची करू काय तयारी?
हा कोण आहे?
लाडूची लाडूची तयारी करते भावा बहिणीनं आता. एवढ्या करंज्या ही झाल्या. हे नवं आणलंय त्या दिवशी, नाही तर त्या बारकुशा लंगुटीने बसावं लागलं असतं एक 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 काढत. हे बरं आहे का नाही आपलं गप्पा गप.
तेल पण बाक्यात गळून जातय.
हा
निघत्यात पण. त्याने तेल पण नव्हतं लवकर गळत. हम्म.
एवढी तार गावली बा.
हम्म मी काय म्हणलं वलनीला बांधलेले तारा असतील ना बरं.
एवढी कपड्याला तिकडे बांधून टाकतो.
दाजीच दिवसभर काम चालू असतं भावा बहिणी. चार पाच दिवस झालं. किती दिवस झालं घरी आहे तुम्ही?
बुधवारपासून घरीच आहे ना, आज सोमवार आहे.
बुधवार, गुरुवार, शुक्रवार, पाच सहा दिवस झालं घरचंच काम चाललंय. उरक नाही ती बी अजून. ती ब सकाळीच बल बदलाय निघालं होतं ती, पण मीच म्हणलं राहून द्या, नंतर बदला बलाचं काम. बल राहिल्यात ना ते टाकायचं अजून. हा किती झाल्यात ग पिया? पिऊ किती झाल्या ते? तीनच झाल्या वय. शिवण्यापाशी लावून दे तेवढ्या.